जिल्हा विकास आघाडीच्या उमेदवारांचा प्रभाग क्रमांक नऊ मध्ये झंझावाती प्रचार. प्रभाग क्रमांक नऊचे अपक्ष उमेदवार अविनाश भाऊ बिराडे व डॉक्टर गजाला शेख यांचा जोरदार प्रचार. नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सुरू झाली. जसजसे उमेदवारांनी प्रचारात आघाडी घेतली तसतसे प्रभागात घरोघरी दारोदारी भेट देत आपल्या प्रचारात आघाडी घेत आहेत. नवापूर इथं जिल्हा विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार श्री विश्वासभाऊ बडोगे हे नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष म्हणून निवडणुकीत उभे राहिलेत. जिल्हा विकास आघाडीचे नेते तथा मार्गदर्शक माजी आमदार शरददादा गावित यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवली जाते. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात बौद्धवासी दिवंगत मनुकाका वनाजी बिराडे यांच्या प्रेरणेनं तसेच त्यांचे मनोभावे आशीर्वाद घेत प्रभाग क्रमांक नऊचे सुशिक्षित उमेदवार श्री अविनाश भाऊ दामूअण्णा बिराडे यांनी प्रचाराचा प्रारंभ केला. प्रभाग क्रमांक नऊचा महिला उमेदवार डॉक्टर शेख गजाला परवीन रमेश शेख या सुशिक्षित महिला उमेदवार म्हणून निवडणुकीत प्रभाग क्रमांक नऊचे नऊ मध्ये उभ्या असून प्रचारात आघाडी घेतली आहे. जिल्हा विकास आघाडीचे उमेदवार यांनी प्रभाग क्रमांक नऊ इथं जोरदार प्रचार करत ज्येष्ठ नागरिक, वयोवृद्ध महिला, तरुण तरुणी यांना जिल्हा विकास आघाडीला भरघोस मतदान देण्याचं पत्रक देत आवाहन करण्यात येत होतं. प्रभाग क्रमांक नऊचे अपक्ष उमेदवार श्री अविनाश भाऊ दामूअण्णा बिराडे, डॉक्टर गजाला शेख, परवीन रमेश शेख यांनी घरोघरी दारोदारी जाऊन जिल्हा विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार श्री विश्वासभाऊ बडोगे यांना तसेच प्रभाग क्रमांक नऊ मध्ये मतदान देऊन प्रचंड मताधिक्यानं निवडून देण्यासाठी प्रभागात भेट देत पॉम्पलेटमधील वचननाम्याची इत्थंभूत माहिती दिली होती. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये जिल्हा विकास आघाडीकडून सर्वत्र प्रचारार्थ गल्लोगल्ली फिरून मतदार बंधू भगिनींचा आशीर्वाद घेत अपक्ष उमेदवार अविनाशभाऊ बिराडे व डॉक्टर गजाला रमेश शेख यांची घोडदौड सुरू झाली. यावेळी जिल्हा विकास आघाडीचे ज्येष्ठ नागरिक पदाधिकारी भीमराव काका गडरी, जिल्हा विकास आघाडीच्या महिला पदाधिकारी सौ मीनाक्षीताई विश्वासभाऊ बडोगे, लक्ष्मीताई मधुकाका बिराडे, सौ अर्चना दामजी वसावा बिराडे, प्रियंकाताई बेडसे, ललित बिराडे, सामाजिक कार्यकर्ते रमीज राजा शेख, अक्कुभाऊ बेडसे, सुनील थोरात, सागर बेडसे, संजय मोरे, दानियल गावित, जगन वसावे, अतुल पगारे यांच्यासह प्रभाग क्रमांक नऊचे नागरिक, मतदार तसेच जिल्हा विकास आघाडीचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज आहिरे, नवापूर.